थंडीच्या दिवसामध्ये बनवले जाणारे अद्रकचे चटपटीत लोणचे. अद्रकचे गुणधर्म उष्ण आणि गरम असल्याने अद्रक थंडीत खाल्ल्याने यापासून शरीराला फायदे होतात. पण अद्रक रोज आपण थोड्याच प्रमाणात खाल्ले पाहिजे. अद्रक अतिप्रमाणात खाल्ल्याने आपली तब्येत बिघडू शकते. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट संयुगे भरलेले असतात, जे तणाव आणि तुमच्या शरीराच्या डी एन एचे नुकसान टाळतात. अद्रक खाल्ल्याने शरीराला उच्च रक्तदाब, हृदयविकार आणि फुफ्फुसाचे आजार यासारख्या जुनाट आजारांशी लढण्याची मदत करू शकतात. अद्रक हे पचनासाठी सुद्धा उपयुक्त आहे. अद्रक हे उष्ण असल्यामुळे मी तुम्हाला रेसिपी बनवण्याच्या आधी त्याची थोडी माहिती सांगितली. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तीनशे ग्रॅम मिरच्या घेतल्या. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून व्यवस्थित पुसून घेतल्या. अद्रक मी दोनशे ग्रॅम घेतले. अद्रक पण मी स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घेतलं. नंतर मी अद्रकची साल काढून घेतली आणि अद्रक आणि मिरची यात पाण्याचं थेंब राहता कामा नये, नाही तर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. मिरच्यांची मी अशी उभे काप करून घेतले, तुम्ही बघू शकता. नंतर मी त्यात आता थोडं मीठ ॲड करते आहे. दोन चमचे मी इथं मीठ टाकलं त्याच्यामध्ये, मिरच्यांमध्ये. आता ते आपल्याला एकत्र व्यवस्थित करायचं आहे. मिरच्या एकत्र करून झाल्यावर त्याच्यामध्ये मी आता थोडं हिंग ॲड करते. हिंग ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी एक साधारण अर्धा वाटी लसूण बारीक चिरलेला त्याच्यामध्ये ॲड केला. नंतर त्याच्यामध्ये आपण अद्रकचे साल काढून मी पिजनच्या ब्लेंडरमध्ये बारीक केलेलं अद्रक त्याच्यामध्ये मी आता ॲड करते आहे. नंतर मी त्याच्यामध्ये एक वाटी लिंबाचा रस ॲड करते आहे, जो की मी चार मोठे लिंबांचा रस काढला आहे. त्याच्यात बिया काढून घ्यायच्या त्यातल्या. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित एकत्र करायचं आहे. थोडा वेळ हाताने खालीवर करून एकसारखं एकत्र करायचं आहे ते आपल्याला, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित मिरची, अद्रक आणि ते लसूण व्यवस्थित मुरेल त्याच्यामध्ये. हे मी रात्रीच्या वेळेस करून ठेवते आहे, म्हणजे रात्रभर आता मी झाकण ठेवून असंच एक साईडला ठेवून दिले. नंतर त्याच्यापासून आपण सकाळी लोणचं तयार करायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मुरेल. इथे मी तीस मिरे, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे धने, दहा वेलदोडे, एक दालचिनीची काडी, वीस लवंगा, चमचे मेथीदाणा घेतला आहे, दोन चमचे हळद पावडर, लाल तिखट पावडर पाच चमचे. इथे मी आपला छोटा स्पून असतो पोह्यांचा, त्याचा माप घेतला आहे. मोहरीची डाळ मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भाजीच्या चमच्याच्या मापाने पाच चमचे घेतली आहे. लोणच्यासाठी घेतलेल्या मिरच्या फिकट असल्याने मी या तिख तिखट पावडरचा वापर केला आहे. जर मिरची तिखट असली असती तर मी लाल तिखट पावडर त्यात ॲड नसती केली. इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी आता सर्व मसाले भाजून घेते आहे. आपल्याला इथे सर्व मसाले एकत्र करून बारीक आचेवरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे.
थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत मी आता हे भाजून घेते. अतिप्रमाणात आपल्याला भाजायचं नाही आहे. मसाले जर आपण जास्त भाजले तर लोणचं आपलं चविष्ट लागणार नाही, त्यामुळे आपल्याला मसाले फक्त गरम होतील इथपर्यंतच थोडेसे भाजायचे आहे. मसाले गार झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. साईडला मी अर्धा लिटर तेल गरम करत ठेवलं आहे लोणच्यासाठी. इथे मी मसाले बारीक केले आहेत व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता मी तेच पॅन घेतला आहे, गॅस बंद आहे. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी गॅसवर इथं पॅन ठेवला आहे. त्याच्यावर आता आपण लोणच्याची तयारी करू. लोणचं आपल्याला आळाच्या पद्धतीचं घालायचं आहे, म्हणून मी आधी गोल राऊंड करून मोहरीची डाळ गोल राऊंड करून टाकली. नंतर तिखट गोल राऊंड करून आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला एकावर एक सर्व पदार्थांची लेअर लावायची आहे आळाचं लोणचं घालण्यासाठी. त्याच्यावर परत मी मोहरीची डाळ ॲड केली. परत थोडी हळद टाकायची आहे. हळद मी पूर्ण ओतून दिली आहे साईड साईडने. नंतर थोडं थोडं करून आपल्याला मीठ टाकायचं आहे. लोणच्यात मीठ थोडं जास्तच टाकायचं असतं, कारण लोणचं टिकण्यासाठी आपल्याला मीठ थोडं थोडंसं जास्त घालायचं असतं. नंतर परत मी त्याच्यावरती आता मोहरीची डाळ ॲड करते आहे. असं आपल्याला प्रत्येक पदार्थ गोल गोल करून त्याच्यावरती टाकत जायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा आपलं तेल ओतू गरम झालेलं कडकडीत तर मसाले छान तळले जातील. आता परत मी त्याच्यावर राहिलेलं तिखट पावडर ॲड करते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये गोल गोल करून आपल्याला असं सर्व जिन्नस टाकायचं आहे. आता परत त्याच्यावर मी मोहरीची डाळ टाकते. मोहरीची डाळ टाकून झाल्यावर त्याच्यात आपल्याला एक चमचा हिंग पावडर ॲड करायची आहे. ती मी मध्यभागी टाकली. थोडीशी पसरवून घ्यायची हिंगाची पावडर. नंतर मी तयार केलेले सर्व मसाले त्याच्यात आता ॲड करते, जे की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केले होते ते आता आपल्याला सर्व त्याच्यावरती एक गोल राऊंड करून टाकायचे व्यवस्थित. सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला गोल टाकून घ्यायचे आहे. नंतर आपण जे तेल गरम करत ठेवलं होतं साईडला ते थोडं उकळतं झालं की गार होऊ द्यायचं थोडंसं. नंतर मग कडकडीत तेल आपल्याला मसाल्यांवरती सर्वीकडे असं ओतून द्यायचं आहे, ज्याच्याने की आपले मसाले छान तेलामध्ये तळले जातील. आता परत आपल्याला मसाले चमच्याने हलवायचे आहे. हलवून झाले की पुन्हा त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. अंदाज घेत घेत आपल्याला त्याच्यामध्ये आता तेल ॲड करत जायचं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लोणचं करून बघा. लोणचं खूप छान लागतं, चवीला टेस्टी लागतं. पचनासाठी सुद्धा असं लोणचं खाणे खाणे चांगले असते.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही आवडलं नाही तर डिसलाईक तुम्ही करू शकता आणि मला कमेंटमध्ये तसं सांगू पण शकता. इथे मी सर्व तेल आता त्याच्यामध्ये ॲड करते आहे. मसाला गार झाल्यावर आता आपल्याला आपलं लोणचं बरणीत भरायचं आहे. मसाला गरम असताना जर आपण लोणचं भरलं तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. लोणच्याचा मसाला पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचा आहे, मगच लोणचं बरणीत भरायचं आहे. इथे लोणच्याचा मसाला पूर्ण गार झाला आहे. मग मी रात्री तयार केलेलं मिश्रण याच्यामध्ये आता ॲड करते आहे, जे की आपण बनवलं होतं रात्री मिरची, लसूण आणि अद्रकचं. या मिश्रणात मी थोडं तेव्हा मीठ ॲड केलं होतं, कारण त्याचा तिखटपणा तुरटपणा कमी होण्यासाठी आणि त्याला व्यवस्थित मुरण्यासाठी, ज्याच्याने की मिठाने त्याला पाणी सुटेल आणि ते व्यवस्थित मुरेल. आपण टाकलेली मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट व्यवस्थित हलवायची आहे. एक छोटी वाटी मी त्यात गूळ घातला आणि एक चमचा लिंबू पावडर टाकली. लिंबू पावडरमुळे लोणचं खराब पण होत नाही आणि लवकर मुरतं, लवकर फर्मेंट होतं, त्याच्याने की आपल्याला पटकन खायला ते टेस्टी लागतं, चटपटीत लागतं आणि लिंबाचा रस पण कमी लागतो. हे मिश्रण एकत्रित व्यवस्थित झाल्यावर आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. लोणचं बरणीत भरल्यावरती बारीक कापडाने आपल्याला ते बांधून ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण लगेच ठेवायचं नाही. रोज लोणचं खालीवर करून बरणीमध्येच हलवायचं आहे आपल्याला. आणि लोणच्याची काळजी अशी घ्यायची की त्याच्यात पाण्याचा थेंब जाता कामा नये किंवा कोणत्या पदार्थाचं काही त्यात जाता कामा नये, तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. अशा पद्धतीने चटपटीत टेस्टी लोणचं तुम्ही नक्की करून बघा. इतरांनाही शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मजेत राहा. Thanks for watching.